योजनेतील कर्जदारांनी जाणीवपूर्वक कर्ज परतफेड करावी, जिल्हाधिकारी आशिष येरेकर. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आणि प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून युवकांना रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून दिल्या जात आहे. त्यामुळे कर्ज मंजूर झालेल्या कर्जदारांनी जाणीवपूर्वक कर्ज परतफेड करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी केले आहे. जिल्हाधिकारी श्री येरेकर यांनी आज बँक ऑफ महाराष्ट्राच्या MSME शाखेला भेट दिली. यावेळी त्यांच्या हस्ते शासनाच्या योजनांतून मंजूर झालेल्या कर्ज प्रकरणाची स्वीकृती पत्र वाटप करण्यात आले आहे. विभागीय बँक व्यवस्थापक महेश डांगे, जिल्हा अग्रणी व्यवस्थापक नरेश हेडाऊ, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक निलेश निकम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी येरेकर यांनी शाखेतील कर्ज मंजुरीच्या प्रक्रियेची माहिती घेतली. कर्ज मंजुरीची प्रकरणे ऑनलाईन येत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. बँकेच्या शाखेकडून आलेल्या प्रस्तावावर तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी केल्या आहेत. केंद्र आणि राज्य शासनाकडून उद्योगांना चालना देण्यासाठी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगासाठी कर्ज योजना राबवून सबसिडी देत आहे. त्यामुळे युवकांनी यासाठी पुढे येऊन रोजगार देणारे व्हावे, असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले आहे. पर्यटन विभागातर्फे आई योजना राबवण्यात येत आहे. यात कर्जावरील व्याजमाफीची योजना आहे. याचाही कर्जदारांनी लाभ घ्यावा असेही, तसेच त्यांनी चांगल्या पद्धतीने व्यवसाय करून कर्जाची जबाबदारीने परतफेड करावी. बँकेने कर्ज दिलेल्या उद्योगांना बँकांच्या अधिकाऱ्यांनी थेट भेट घ्यावी, तसेच कर्ज प्रकरणे मंजूर करण्यात गती द्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी येरेकर यांनी दिले आहेत. बँकेतर्फे शिवणकाम, तेलघाणी, बांधकाम व्यवसाय, बांधकाम साहित्य, शेळीपालन, beauty parlour, readymade garment, photo studio, आटा चक्की, डेअरी, कॅन्टीन आदी योजनांसाठी कर्ज स्वीकृतीचे पत्र देण्यात आले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.